नमस्कार मित्रांनो, मी Anil_Sabale पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज सकाळी वाजले आहेत काहीतरी 7, 7:30 वाजले आणि आता तुम्ही पाहू शकता आपण शेतावरती आलो आहे. आणि शेतावरती आल्यानंतर आपल्याला ही वावर लावायचं आहे. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक वेलवर्गीय एक फळ आहे, त्याचं नाव आहे हांळंदे. तर ह्या आदिवासी भागामध्ये तुम्हाला सांगतो, जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये हे फळ आपल्याला जास्त करून बघायला मिळते. आणि हे एक वेलाचा प्रकार आहे, वेलवर्गीय हे फळ आहे. आणि त्याला जे वेल आहे त्या वेलाला खाली एक कंद असतो, तर तो कंद मोठ्या प्रमाणामध्ये खाला जातो. तर त्या याचं नाव आहे हांळंदे त्याला बोलतात. तर मी आता तुम्हाला ते दाखवणार आहे का तो कंद कसा असतो, तो कंद खाला जातो आणि शरीरासाठी खूपच उपयोगी आहे. आणि जून महिन्यामध्ये पाऊस पडण्याला सुरुवात झाल्यानंतर जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला हे बघण्यासाठी मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर चला तर आपण ते कंद बघूया. तर मित्रांनो, फायनली आपल्याला एक कंद जो वेल आहे, आपण बोललो होतो हांळंदे, तर हा हाळंद्याचा वेल आपल्याला मिळाला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, खूप अडचणामध्ये आहे. तर आपल्याला इथं खाली जावं लागणार आहे. हे बघा इथं, आणि तो वेल दिसतो कसा आणि तो कंद कसा आहे हे सगळं सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे आज. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहा. चला तर आता आपण जाऊया कंद काढण्यासाठी. तर मित्रांनो, हे बघा, हा जो कंद आहे हा हाळंद्याचा कंद आहे. हा बघा, तुम्ही पाहू शकता खूप मोठा आहे. आणि इथं आपल्याला एकच वेल नाही तर 2-3 वेल सापडलेत. तर आता त्याचं खोड खाली आहे, तर आता आपण खाली जाऊन ते खणून काढू. तर मित्रांनो, हे बघा, इकडं आहेत वेल, इकडे छोटे छोटे आहेत, अजून इकडं भरपूर आहेत बघा, इकडं कोपऱ्यामध्ये ते बघा तिथं पण आहेत. तर पहिली गोष्ट आता आपल्याला खाली जावं लागणार आहे, खूप अडचण आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो खाली. हे बघा, इथं खाली कंद आहे. तर आता आपण समोरून बघणार आहोत, आता तो काढू आपण नाही का. तर चला आपण कंद काढायला सुरुवात करू. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जे पान आहे हळंद्याचा वेल आहे, त्याला तीनच पानं असतात. हे बघा, आता हा वेल तुम्ही पाहू शकता इथपर्यंत गेलाय. तर आता इथं जे खोड आहे तर तिथं आपण खणून काढणार आहेत काडीच्या साहाय्याने. तर बघूया किती मोठा कंद निघतोय. वेल तुटला नाही पाहिजे, खूप आतमध्ये आपल्या काडी मोठी पाहिजे.
ती काडी पण तुटून जाते. खूपच मोठा आहे. किती केवढा निघतो आपण बघू. अरे बापरे, तुटून गेला. वेल तर तुटलाय. तर फायनली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला जो काय आपण कंद काढायला लागलो होतो तो आपल्याला मिळाला आहे. तर हा बघा, तुम्ही पाहू शकता, हा आहे हाळंद्याचा कंद. आता आपल्याला एक कंद काढला, आपण इथं ठेवतो. अजून बघू, अजून पण कंद आहे तिथं, वेल भरपूर आहेत. हे बघा, शेजारी शेजारीचे. तर फायनली मित्रांनो, आपला दुसरा आपण कंद मिळाला आहे. हे बघा, आपण वेलालाच आहे अजून तो. हे बघा, तोडला पण नाही. तर हा आहे हाळंद्याचा कंद. बघा, हा छोटा आहे परंतु होईल मोठा. पण आता आपण काढले, अजून खूप मोठाले कंद बघायला मिळतात आपल्याकडं. आणि हे कंद खाली खाली जातात. हे बघा, आपण दोन कंद काढलेत आणि आपल्या पाठीमागे इकडे पण आहे, आपण तो पण काढून घेऊ. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हा कंद आहे पण हा खूप खाली आहे, तो का आपल्याला काढता नाही येणार. पण बघूया इकडे दुसरा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे आहेत हाळंदे. आता आपण तुम्हाला मी वेल पण दाखवलं आहे. आणि बघा, दोन कंद सापडलेत आपल्याला हाळंद्याचे. हे तर छोटे छोटे आहेत, पण याच्यापेक्षाही मोठाले कंद होतात, कारण जितका मोठा वेल असेल तितके मोठाले वेल होतात. तर पाऊस पडल्यानंतर जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो, हे कंद आपल्याला हे वेल बघायला मिळतात नाही का. तर आता आपण जे कंद काढेत हे एक आयुर्वेदिक कंद आहेत आणि हे कंद आपण खाऊ शकतो, खाण्यासाठीच वापरतात. तर मित्रांनो, तुम्हाला खायचे असेल तर हे बघा, हा छोटा कंद आहे आणि आपल्याला एक मोठा सापडला आहे. तर याच्यावरचं कातड जे आहे हे काढून टाकायचं आहे आपण आणि मग ते आपण खायचं आहे. तर अशा प्रकारे आपले जे आदिवासी भाग आहे, ह्या आदिवासी भागामध्ये तर तुम्ही पाहू शकता, हे वा आमचं खाचर आहे आणि या खाचराच्या साईडला तुम्ही दाखवतो. हे बघा, हे जे काही असं माळ रान आहे बघा, असं झाडांच्या अंगून नाही का, तर ह्या माळ रानामध्ये जे काही असं या ठिकाणी ते वेल उतरली. आता काही ठिकाणी आहेत पण लहान आहेत, पण अजून ते मोठाले होणार आहेत. मोठाले झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे का केवढले अजून हाळंदे होतात नाही का. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो शेतावरती. बघा पाठीमागं तुम्ही डोंगर बघा किती मोठा आहे. हे बघा तिकडं माणसं भात लागवड चालू आहे. तर आपल्याला हे वावर लावायचे, डोंगराच्या पायथ्याशीच वावर आहे आपलं, तर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हे जे कंद आहेत हे फक्त तुम्हाला आदिवासी भागातच मिळतील. इतर भागामध्ये मित्रांनो तुमच्या तुमच्या दुसरीकडे म्हणजे भरपूर लोकांना माहिती आहेत हे हळदीचे कंद नाही का, परंतु तुमच्या भागामध्ये ह्या हळद्याच्या कंदाला काय म्हणतात हे मला नक्की सांगा, कारण आमच्या काही इकडे हळदेच बोलतात आमच्या आदिवासी भागामध्ये. तर तुमच्या तिकडे काय बोलतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा. अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देत राहणार आहे. गावाकडच्या जी काही गोष्टी आहेत तुम्हाला सर्व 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 गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहा. तर मी तर थांबतोय, भेटूया आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय आदिवासी, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.